नमस्कार. अक्षयने खूपच चांगलं धाडस दाखवलेलं असतं आणि त्या मालविकेला घराबाहेर काढलेलं असतं. ती मालविका घराबाहेर पडल्यानंतर खूपच चिडलेली असते. ती रमावरती धावत येते. त्यावेळेला अक्षय तिचं सटासट थोबाड फोडतो आणि तिला म्हणतो, हिम्मत करायची नाही माझ्या रमावरती धावत येण्याची. तुझी हिंमतच कशी झाली? एक गोष्ट लक्षात ठेवायची मालविका, मला तुझ्याशी लग्न करायचं नाही हे तुला चांगलंच माहिती आहे, तरीसुद्धा तू मध्ये मध्ये का करतेस? तू जा बघू इथना घर सोडून. तेव्हा इरावती बोलते, अक्षय, अक्षय, अरे असं काय वागतोयस तू? अक्षय, तुला कळतंय का तू कसं वागतोयस ते? अरे जरा तरी विचार कर अक्षय, मुळात तू असं कसं काय वागू शकतोस? तेव्हा मात्र अक्षय बोलतो, आत्या तुलासुद्धा माहिती आहे मला या मुलीशी लग्न करण्यात अजिबात इंटरेस्ट नाही आणि मला या मुलीशी लग्न करायचंच नाही. मी तुला शेवटचं सांगतेय, कितीही काही झालं तरीसुद्धा या मुलीला आता परत घरात घ्यायचं नाही म्हणजे नाही. तेवढ्यात सीमा पुढे होते आणि सीमा इरावतीला म्हणते, कळलं नाही तुम्हाला इरावती वंश, काही झालं तरी या मुलीला घरात घ्यायचं नाही. त्यावेळेला आरोही रमाजवळ येते आणि रमाला सॉरी असं बोलते. तेव्हा अक्षय बोलतो, आरोही बाळा, रमा रमा तुझी आई आहे, तिच्याशी असं उद्धटपणे वागायचं नाही, तू असं का वागलीस? तेव्हा लगेच आरोही म्हणते, खरंच सांगते बाबा, मला माफ करा, माझं चुकलं, मी असं वागायला नको होतं. त्यावेळेला रमा बोलते, बाळा मी जे काही सांगेन ते तुझ्या भल्यासाठीच सांगेन, मी तुझ्यासाठी काही वाईट करणार नाही, तरीसुद्धा तू माझ्याबद्दल असा विचार का केलास? तेव्हा लगेच आरोही म्हणते, खरंच मम्मा सॉरी, माझं चुकलं मम्मा, मी असं वागायला नको होतं. त्यावेळेला लगेच मोठ्यानी इरावती आरोहीला रमापासून हिरावून घेते. त्यावेळेला अक्षय बोलतो, आत्या बस झाली हा नाटकं, परत हे असं करू नकोस, तुला किती वेळा सांगायचं? आणि तसंही आरोही रमाची सुद्धा मुलगी आहे, तू विसरू नकोस. तेव्हा मात्र इरावतीला चांगलाच धक्का बसतो. इरावतीला काय करावं तेच कळत नाही. इरावती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला या विषयावर वाद नाही घालायचा. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. त्यावेळेला सीमा इरावतीजवळ जाते आणि म्हणते, का विषय इथल्या इथे नाही थांबणार, विषय आता सुरू झालाय आणि कितीही काही झालं तरीसुद्धा मी आता शांत बसणार नाही.
त्यावेळेला इरावती सीमावर धावत जात असते. तेवढ्यात मात्र अक्षय इरावतीला जोरात ढकलून देतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्या आईवरती धावत जायची? इरावती आत्या, मी सगळं सहन करेन, पण माझ्या आईचा आणि रमाचा झालेला अपमान मी सहन करणार नाही. मग समोर कोणीही असो, मला काही फरक पडत नाही. तेव्हा मात्र चांगलाच धक्का इरावतीला बसतो. इरावती मोठ्याने बोलते, अक्षय तू माझा अपमान करतोयस. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, कळतंय ना मी तुझा अपमान करतोय, मग माझ्या वाटेला जाऊ नकोस, माझ्या वाटेला जायचा प्रयत्नसुद्धा करू नकोस, कारण मी शांत बसण्यातला नाही. मी जर का एखादी गोष्ट ठरवली तर ठरवली आणि मला मग काय करावं लागतं ते मला कुणालाही सांगायची गरज लागत नाही. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा, नाहीतर नको ते घडून बसायचं. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला शशिकांत मोठ्याने बोलतो, अक्षय अरे काय चाललंय तुझं, आत्या आहे ती तुझी. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आले मुकादम आले. काय ना शशिकांत मुकादम, तुम्हाला कधीच तुमच्या बायकोचं काय वाईट काय चांगलं हे दिसतच नसतं. तुमच्या बायकोसोबत कोण वाईट वागतंय हे सुद्धा तुम्हाला दिसत नाही. आणि आता जर का तुम्ही इथे माझ्याशी भांडायला येत असाल तर प्लीज येऊच नका, कारण कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला आधीच सांगतोय, मी तुम्हाला काही मान देत नाही, त्यामुळे माझ्याशी भांडण्याची तुम्हाला गरजच नाही. तुम्ही जर का गप्प बसलात तर बरंच होईल. तेव्हा इरावती काहीच बोलत नसते, तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला इरावती अक्षयला बोलते, अक्षय तुझं चुकतंय, अक्षय तू माझ्याशी असं नाही वागू शकत. तेव्हा अक्षय बोलतो, मी अजून तुझ्याशी काहीच नाही वागलोय, तू जरा तरी विचार कर, मी तुझ्याशी काय वागलोय आत्या? मी तर तुला सांगतोय फक्त माझ्या आईशी चांगलं वागायचं, माझ्या आईशी असं वागण्याचा प्रयत्न करू नकोस आत्या, नाहीतर मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला अक्षयजवळ इरावती जाते आणि इरावती बोलते, अक्षय सॉरी, माझं चुकलं. आणि ती स्वतःशीच बोलत असते, नाही अक्षयसोबत आत्ता असं वागून चालणार नाही, हा महत्त्वाचा एक्का माझ्या हातातून जाता कामा नये, नाहीतर ही रमा माझ्या डोईजड होईल. काही करून मला अक्षयला माझ्या ताब्यातच ठेवलं पाहिजे. त्यावेळेला रमा अक्षयला बोलते, मी तुम्हाला एक सांगू, शेवटचं सांगते, या बाईवरती विश्वास ठेवू नका, एक नंबरची ढोंगी आहे ढोंगी. अहो ढोंगीपणाची नाटकं करते ही, अहो बंद करा हिची नाटकं आणि हिला घरातून हकलून द्या. खरं सांगायचं तर तुम्ही जर का हे केलं तर बरं होईल. तेव्हा मात्र अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता या विषयावर वाद नको, कारण हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल.
मला या विषयावर कोणताच वाद घालायचा नाही आहे. तेव्हा मात्र अक्षय मोठ्याने बोलतो, एक गोष्ट लक्षात ठेव रमा, मला तुझ्याकडून काहीच ऐकायचं नाही. त्यावेळेला सीमा बोलते, अक्षय ऐक, अरे ती जे काही बोलते ना तेच खरं आहे अक्षय. अक्षय उगाच नको त्या गोष्टी करू नकोस, प्लीज ऐक तिचं ऐक. तेव्हा मात्र अक्षय मोठ्याने बोलतो, बस झालं, या विषयावर मला आता उगाचच काही लेक्चर नको. तेव्हा सीमा बोलते, अक्षय थांब, रमा जे काही बोलते ते खरं असताना तू का पाठ फिरवतोयस? तुला सुद्धा ते कळतंय, दिसतंय. त्यावेळेला लगेच मोठ्यानी इरावती बोलते, काय झालंय वहिनी तुला, का आमच्यात भांडणं लावतेस? ही मुलगी तर आमच्यात भांडणं लावायला आलेलीच आहे आणि आता तू सुद्धा. तेव्हा लगेच इरावती बोलते, बस करा वंस, तुमचं काय चाललंय ना मला ते नीट कळतंय, नीट समजतंय. वंस एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्या वाटेला जायचं नाही, मी काही तुमच्या बोलण्यात येत नाही. आणि अक्षय मी तुला शेवटचं सांगते, रमावरती विश्वास ठेव, स्वतःच्या आयुष्याची वाट लावून घेऊ नकोस. अरे त्या मालविकाला जसं घराबाहेर काढलंस ना तसंच कायमचं या इरावतीला सुद्धा आपल्या आयुष्यातून हद्दपार कर. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता मला या विषयावर वाद नाही घालायचा. कितीही काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर काही झालं तरी मी या गोष्टीसाठी कोणालाही माफ करणार नाही. तेव्हा मात्र इरावती मोठ्याने ओरडते, बस झाला वहिनी, ऐकून घेते म्हणून काही बोलायचं नाही. त्यावेळेला सीमा उलट्या हाताची सनसनीत कानाखाली इरावतीला देते. इरावती चांगलीच तोंडावर आपटते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अक्षय सीमावरती तरी विश्वास ठेवेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.